नमस्कार माता भगिनींनो, तर माझी लाडकी बहीण या योजनेचे पैसे जे आहे हे तुम्हाला कालपासून पाठवायला सुरुवात झालेली आहे आणि बऱ्याचशा महिला अशा पण आहे त्यांना आतापर्यंत एक पण हप्ता मिळाला नाही. तर अशा महिलांनी घाबरून जाण्याचं काही कारण नाही आहे. तुम्हाला सर्वांना या ठिकाणी पैसे पाठवला जाणार आहे. तर हे पैसे तुम्हाला केव्हापर्यंत मिळणार आहे, तर त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल. तर माझी लाडकी बहीण या योजनेचे पैसे माननीय aditi_tatkare मॅडमच्या हस्ते हस्तांतरित करण्यात आलेले आहे आणि त्यांनी व्हिडिओच्या माध्यमातून किती महिलांना आपण या ठिकाणी पैसे पाठवणार आहोत, केव्हापर्यंत पैसे मिळणार आहे आणि कोणत्या महिलांना या ठिकाणी पैसे शंभर टक्के प्राप्त होणार आहे याची माहिती सांगितलेली आहे. बघा त्यांनी आपल्या व्हिडिओमध्ये काय म्हटलेलं आहे. तर
सरकारची सर्वात महत्त्वाकांक्षी योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. आज राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या सूचनेनुसार डिसेंबर महिन्याच्या हप्त्याच्या वितरणाची सुरुवात, सन्मान निधीच्या वितरणाची सुरुवात आपण आजपासून करत आहोत. आणि साधारणपणे नऊ ऑक्टोबर रोजी आपण शेवटचं डीबीटी केलेलं होतं आणि त्यावेळेला जवळपास दोन कोटी चौतीस लक्षपेक्षा अधिक महिलांना आपण या योजनेअंतर्गत लाभ दिला होता. आज डिसेंबर महिन्याचा हप्ता वितरित करत असताना यामध्ये दोन कोटी चौतीस लक्ष महिलांचा समावेश तर आहेचच, पण ज्या महिलांना आधार सीडिंगमुळे लाभापासून वंचित राहावं लागत होतं त्याच्यातल्या सुद्धा ज्यांची आधार सीडिंग झालेली आहे त्या लाभार्थ्यांना सुद्धा आज आपण लाभाच्या वितरणाची सुरुवात सन्मान निधीची करत आहोत. आणि साधारणपणे दोन कोटी चौतीस लक्ष आणि आधार सीडिंग झालेल्या ज्या लाभार्थी असतील त्यांना लाभ वितरणाची सुरुवात आजपासून होत असताना येत्या चार ते पाच दिवसामध्ये टप्प्याटप्प्याने आपण या लाभाचं वितरण करणार आहोत. आज साधारणपणे आधार सीडिंग झालेल्या नव्याने झालेल्यापैकी बारा लक्षपेक्षा अधिक महिलांना आपण लाभ वितरणची सुरुवात केलेली आहे. सदुसष्ट लाखापेक्षा अधिक महिलांना आज आपण पहिल्या दिवशी लाभ वितरित करत आहोत. असंच उद्या, परवा आणि आणखीन पुढचे दोन दिवस असे चार दिवस रोज महिलांना लाभ वितरण करण्यात येईल आणि अशा पद्धतीनं दोन कोटी चौतीस लक्षच्या पुढच्या ज्या आहेत अशा पद्धतीनं आपण त्यांना लाभ वितरण करणार आहोत. त्यामुळे अधिकाधिक महिलांना हा जो सन्मान निधी आहे तो येत्या तीन चार दिवसाच्या कालावधीतच पोहोचणार आहे. माझी सर्व माता भगिनींना मनापासूनची विनंती आहे की आपल्याला लाडकी बहीण योजनेचा लाभ राज्याचे हे तीन लाडके भाऊंच्या माध्यमातून मिळतच आहे, पण याचा आपल्या पुढच्या ज्या उद्योगधंद्यांसाठी असेल, आपल्या वैयक्तिक जीवनामध्ये आरोग्यासाठी असेल, आपल्या कुटुंबासाठी असेल, स्वतःसाठी याचा निश्चितपणाने आपण योग्य तो वापर करावा. आपल्या सगळ्या जणींना नवीन वर्षाच्या सुद्धा मी मनापासूनच्या शुभेच्छा देते.
तुम्ही संपूर्ण व्हिडिओ या ठिकाणी पाहिलेला आहे. त्यांनी स्पष्ट म्हटलेलं आहे की पैसे तुम्हाला हे टप्प्याटप्प्याने येणार आहे आणि येणाऱ्या चार ते पाच दिवसामध्ये संपूर्ण महिलाच्या अकाउंटमध्ये त्यांचा हप्ता या ठिकाणी पाठवला जाणार आहे. आणि असं पण म्हटलेलं आहे की ज्या महिलांना आतापर्यंत आधार सीडिंगमुळे पैसे प्राप्त झाले नव्हते त्या अशा महिलांना या ठिकाणी पूर्ण हप्त्याचे पैसे पाठवल्या जाणार आहे. हे खूप आनंदाची बातमी आहे की ज्या महिलांना आतापर्यंत काही हप्ते मिळाले नव्हते आधार सीडिंगमुळे त्यांना या ठिकाणी संपूर्ण हप्ते पाठवले जाणार आहे. तर तुम्हाला किती हप्ते आले कमेंट करून सांगायचं, ठीक आहे. काळजी करू नका, येणाऱ्या चार ते पाच दिवसामध्ये संपूर्ण महिलाला या ठिकाणी टप्प्याटप्प्याने पैसे येऊन जाईल. सर्वच महिलाला या ठिकाणी पैसे पाठवले जाणार आहे, ठीक आहे. तर याबाबत आणखी काही अपडेट आले की त्या व्हिडिओवर मी तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ महत्त्वाचा होता, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.